कुठली जात सांगायला नाही आलो. पोरीनो, माझा देश काय आहे आणि त्या देशातला आई बाप काय आहे आणि त्या देशाची वर्दी काय आहे. आई बापा इतकेच तुमची काळजी घेणारी ही वर्दी आज जी तुम्ही बघताय ना नालायकांनो, ती वर्दी सांगायला आलोय बघ. इकडे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पोरी, ही जर आई आपल्या आयुष्यात नसती आणि या आईच्या मायेचा आणि प्रेमाचा वटवृक्ष जर आमच्या आयुष्यात नसता तर पोरीनो आपण कधीच हे मोठच होऊ शकलो नसतो. पण ऐक, या आईच्या वटवृक्षाखाली एक बाप नावाचं रोपटं वाढतंय बघ पोरी. ए आणि आपल्याला नेहमी पोरीनो काय वाटलं माहितीये का? घरी गेल्या गेल्या आपली आई आपल्यासाठी रडते आणि आयुष्यभर आपल्याला असंच वाटलं की आपली आईच फक्त आपल्यासाठी रडते. पण हात जोडून पोरीनं सांगू का, आई इतकंच आई इतकंच शेताच्या बांधावर आणि रात्रीच्या अंधारात आपल्यासाठी हंबरडा फोडून जर कोण रडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि हा बाप आणि ही आई आज पोरीनं तुमच्या समोर उभी आहे. आज नाही तर परत कधीच नाही. पळत पळत जायचं पोरे, चल जा आणि आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची आहे. चाल जा, समोर उभा राहिलेला तुझा बाप आणि समोर उभी राहिलेली तुझी आई, पळत पळत जायचं आहे पोरी. आणि या बापाला आणि या आईला आज कडकडून मिठी मारायची आहे पोरीनो. आज नाही तर परत कधीच नाही. मग तुमच्यासाठी ए पोरे, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? तुमच्यासाठी हंबरडा फोडून रडणारी ही आई खोटी आहे का पोरी? हा बाप खोटा आहे का पोरी? ए नालायक, मग अशा बापाला पोलीस स्टेशनला उभी करशील काय का नालायक करते? तुझा बाप असं पोलीस स्टेशनला उभा राहू दे का? साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. वाघासारख्या बापाला तू लाचार करशील का? ही आई इकडे बघा पोरी, ही तुझी आई आहे ग. हे तुझ्यासाठी हंबरडा फोडणारी या आईच्या तोंडावर थुंकून चाललीस पोरी. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे झालेला हा बाप कसा बघल ग? तुझ्यावर कोणी बलात्कार केलेला हा बाप कसा बघल ग? एका वाघिणी सारखं ग तुला त्यानं मोठं केलंय ग पोरी. सांग त्या बापानं कसं करायचं, सांग. समोर तुझा बाप उभा आहे, हरामखोर. ए नालायक, एखाद्या पोरगीचा बलात्कार करताना कुत्र्या शंडा. ए, चाल तुझ्या बापाच्या पायावर डोकं टेकाव पोरी, चाल टेकाव लवकर, पाड पाया, चाल पाड, झोप झोप तुझ्या आईच्या, चाल. हा तुझा देव आहे, हा तुझा देव आहे. आज नाही तर परत कधीच नाही, आज नाही तर परत कधीच नाही. हा बघ, सगळ्या पोरांनी पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे. चाल लवकर, उजवा हात वरती कर कर पोरी. सगळ्या पोरा पोरीने हे आयुष्य दिलंय आई बापाने, आता फक्त एक तास द्यायचा आहे बघ. तुझा उजवा हात डोक्यावर ठेव, ठेव लवकर, तुझा उजवा हात डोक्यावर ठेव. आणि पोरी एका मिनिटासाठी, एका मिनिटासाठी फक्त फक्त डोळे झाक पोरी, झाक. ए पोरा पोरा एका मिनिटासाठी डोळे झाक, चाल. डोळे बंद सगळ्यांचे, डोळे बंद पोरीनो. आणि आणि आता आण तुझ्या बापाला डोळ्यासमोर पोरी. तुला बाप नसला तर मला डोळ्यासमोर आण, तुला बाप नसला तर बघ आमचे मोठे साहेब बसले त्यांना डोळ्यासमोर आण, आण आण त्या धनंजयला डोळ्यासमोर आण, त्या विवेकला डोळ्यासमोर आण, इथं बसलेल्या प्रत्येक वर्दीला डोळ्यासमोर आण. पोरी दीड वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाच्या अंगावर शी आणि सू करत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. पोरी उपाशी राहिला पण तुला घास भरवला त्या बापाला डोळ्यासमोर आण. आण पोरी, आला का तुझा बाप? आता मार कडकडून मिठी पोरी, मार पोरी, त्या बापाला मिठी मार गे. हे पोरा, आणि घे शपथ, पप्पा मी कोणतंच व्यसन करणार नाही पप्पा, पप्पा मी कुठल्याही पोरगीला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवणार नाही पप्पा, पप्पा मी वाघ आहे पप्पा. पोरा घे शपथ. ए पोरी सांग बापाला, पप्पा हे माझं वय शिकण्याचं आहे पप्पा, या वयामध्ये मी शिकून मोठी होणार पप्पा, या वयामध्ये मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा. पप्पा हे पोरी तू शिकून फक्त मोठी हो, तुझ्यासाठी राजकुमार आणून उभे करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. पोरी मार बापाला कडकडून मिठी आणि सांग बापाला, पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्या आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा. सांग पोरी. आणि आजपासून काही झाले असतील चुका माफ, झाल्या असतील चुका माफ, पण इथून पुढं एकही चूक होणार नाही बघ पोरी, एकही चूक होणार नाही.